मग walmik karad हा फोन कुठून करतोय? जेलमध्ये तर ती फोनची सुविधा हा फक्त तुमच्या व्हेरीफाय नंबर सोडता कुणालाही नाही आहे. मग वाल्मिक कराडला ही सुविधा कोण देतं आहे? त्या जेलमध्ये जे काही फोन आहेत ऑफिशियल फोन, त्या फोनचा CDR निघाला पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad हा जिल्हा कारागृहामध्ये फोनवर बोलत असल्याचा आरोप झाला आणि त्याच फोनचा CDR तपासला गेला पाहिजे अशी मागणी स्वतः shivraj bangar यांनी केलेली. माझ्यासोबत shivraj bangar आहेत. सर, काय सांगाल, walmik karad फोनवर बोलत असल्याचं देखील समोर आलं होतं, तसा आरोप प्रत्यारोप झाला, पण तुम्ही आता मागणी करता CDRची.
निश्चितपणे महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सांगितलं की त्यांच्यासमोर एका व्यक्तीला वाल्मिक कराडाचा फोन आला होता. मग walmik karad हा फोन कुठून करतोय? जेलमध्ये तर ती फोनची सुविधा हा फक्त तुमच्या व्हेरीफाय नंबर सोडता कुणालाही नाही आहे. मग वाल्मिक कराडला ही सुविधा कोण देतं आहे? त्या जेलमध्ये जे काही फोन आहेत ऑफिशियल फोन, त्या फोनचा CDR निघाला पाहिजे आणि त्या काळामधील जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण walmik karad हा जेलमध्ये बसून त्याचं गुन्हेगारी सिंडिकेट चालवतो आहे. गुन्हेगारी कारवाई त्याचे आजही चालू आहेत, लोकांना धमकवतोय, त्या ठिकाणी त्यांनी साक्षीदारावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे तो जो काही तो फोन आहे त्या फोनचे CDR तपासले गेले पाहिजेत. कुणाकुणाला फोन झाले त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या फोन ज्या व्यक्तीच्या ताब्यात आहे, ज्या अधिकाऱ्याच्या ताब्यात आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे अशी आमचीही मागणी आहे. ही मागणी धनंजयभाई देशमुखांनी केलेली आहे, सुरेश अण्णा धसांनी केलेली आहे, अंबादासजी दानवेंनी केली आहे आणि ते आम्ही करतो आहे. आणि ही केवळ माध्यमावर नाही तर उद्या ही लेखी मागणीसुद्धा आम्ही तुरुंग महानिरीक्षक यांच्याकडे ती करणार आहोत.
मात्र विशेष म्हणजे शासकीय फोन देखील वापरल्याचा आरोप प्रत्यारोप झाला आणि तशी माहिती देखील समोर आली. या संदर्भात तुम्ही मागणी करणार आहात का?
याच्यामध्ये असं आहे की वाल्मिक कराडला हा स्पेशल ट्रीटमेंट तुरुंगात मिळते अशा प्रकारची वारंवार जी आवाई उठते आणि ती चर्चा होते. आतून जे आरोपी बाहेर येतात ते सुद्धा सांगतात की त्याला काय फॅसिलिटीज मिळतात. तर तुरुंग प्रशासन जाणीवपूर्वक ह्या गोष्टी दाबून ठेवतं. पाठीमागे मारहाण झाली त्यावेळेस आम्ही मागणी केली होती की तुम्ही असं म्हणताय की वाल्मिक कराडनी कुणालाही मारलेलं नाही किंवा भांडण झालं नाही, तर CCTV तुम्ही त्या ठिकाणचे ओपन केले पाहिजेत. पण तशीच मागणी आमची अशी आत्ताही की जो फोन आहे तो मोबाईल आतमध्ये वापरला जातो त्या मोबाईलचे CDR तपासले पाहिजेत आणि walmik karad कुणाकुणाला बोलला आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्याला फोनवर उपलब्ध करून दिला आहे किंवा फोनवर बोलायची संधी दिली त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad ज्या मोबाईलवरून बोलला त्या मोबाईलची जर चौकशी झालीच पाहिजे, मात्र तो मोबाईल कोणाच्या ताब्यात आहे त्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी झाली पाहिजे अशी मागणी यांनी केलेली आहे. स्वतः ते जिल्हा प्रशासनाला आणि त्याचबरोबर जिल्हा कारागृह अधीक्षकांना देखील निवेदन देणार आहेत. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.